नमस्कार मित्रांनो, ओमराजे फोटोग्राफी टेक्निकल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Ladki Bahin Yojana या योजनेअंतर्गतचा साडेचार हजाराचा हप्ता येत्या दोन चार दिवसामध्ये मिळणार आहे. हा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे आणि या संदर्भाचा आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, मधून स्किप करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कमेंट करा. मित्रांनो, ज्या ज्या लाडक्या बहिणींना हप्ते बंद पडलेले होते, ज्यांची ई के वाय सी चुकीची झालेली होती आणि हप्ते बंद पडलेले होते, अशा लाडक्या बहिणींनी परत ई के वाय सी आपली दुरुस्त केलेली आहे. अशा सर्व बघा, ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी दुरुस्त केलेली आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना साडेचार हजाराचा हप्ता हा मिळणार आहे. आणि ज्यांना मागील हप्ते रेग्युलर आलेले आहेत अशा लाडक्या बहिणींसाठी फक्त जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आता ऐकू समजून घ्या, ज्यांनी ई के वाय सी केलेली होती पण चुकीची झाली त्यांना हप्ते बंद झालेले होते. एकतीस डिसेंबरला आलेला हप्ता आणि बारा जानेवारीला आलेला हप्ता सक्रातीच्या अगोदरचा, हे दोन हप्ते मिळालेले नव्हते. अशा लाडक्या बहिणींसाठी हे दोन हप्ते आणि आजचा चालू आता एक दोन चार दिवसामध्ये जो हप्ता येणार आहे तो हप्ता असे मिळून साडेचार हजार रुपये येणार आहेत. आणि ज्यांना मागील हप्ते रेग्युलर आलेले आहेत अशा लाडक्या बहिणींसाठी फक्त एकच हप्ता येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींपर्यंत पोचला पाहिजे, त्यांना ही माहिती समजली पाहिजे. अजूनपर्यंत ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी चुकीची झालेली आहे, हप्ता बंद पडलेला आहे, त्यांनी अद्यापसुद्धा के वाय सी केलेली नाही, त्यांनी के वाय सी तात्काळ करून घ्या, आपले हप्ते बंद पडलेले चालू होतील. धन्यवाद.